नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 जुलै सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसेच बंगालच्या उपसागरात जे काही नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल त्याच्यामुळे राज्यातील पावसावरती काय परिणाम होऊ शकतो याचा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे जर आपण पाहिलं तर काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान गोव्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला. सिंधुदुर्गात मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. रत्नागिरीमध्ये मध्यम ते जोरदार, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास क्वचित हलका, त्याचबरोबर कोल्हापूर, साताऱ्याच्या पश्चिम भागात क्वचित हलका पाऊस झाला. नाशिकमध्ये काही ठिकाणी हलका मध्यम तर पूर्वेकडील एका तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये मध्यम पावसाच्या नोंदी झाल्यात. छत्रपती संभाजीनगरमध्ये हलका मध्यम, त्यानंतर नांदेडच्या बऱ्यापैकी भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. यानंतर या ठिकाणी बीडच्या आसपासही जोरदार पाऊस झाला. परभणीत मध्यम पाऊस झालेला आहे. बुलढाणाच्या आसपास हलका मध्यम, तर अकोल्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे, खास करून अकोला शहराच्या आसपास. त्या व्यतिरिक्त यवतमाळमध्ये सुद्धा जोरदार पावसाच्या नोंदी झाल्यात. तर बाकी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर हलक्याशा पावसाच्या नोंदी झाल्यात. पण हा जो पर्जन्यछायेचा भाग आहे, पुणे, सातारा, सोलापूरचे काही बरेचसे भाग येतात पश्चिमेकडील किंवा पूर्वेकडील भागांपर्यंत सुद्धा पाऊस कमी झालेला आहे आणि नव्याने कमी दाबाच्या क्षेत्राची शक्यता आहेच. सध्या आपण पाहिलं तर चक्राकार वारे या ठिकाणी ओडिशाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये पाहायला मिळतात आणि मान्सूनचा आज असलेला कमी पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेश होत विदर्भाच्या आसपासून या चक्राकार वाऱ्यांपर्यंत विस्तारला आहे. सोबत नवीन एक चक्राकार वारे इकडे गुजरातच्या आसपास आहेत आणि बाकी शिअर झोन जो होता थोडासा तो मुंबईच्याही उत्तरेकडे सरकला आहे आणि पालघरच्या अति उत्तरेकडील टोकापासून ते या चक्राकार वाऱ्याच्या आसपासपर्यंत हा शिअर झोन सध्या सक्रिय आहे. त्यामुळे राज्याकडे जो दक्षिणेकडील भाग आहे, कोकण किंवा घाटाकडे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे पावसाचे किंवा मान्सूनचे जे काही या ठिकाणी असणारे ढग आहेत ते पुन्हा सक्रिय झालेले आहेत. आणि जर येत्या काळातील स्थिती पाहिली तर 19 तारखेच्या आसपास या ठिकाणी ओडिशा किनारपट्टीच्या आसपास एक कमदाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. आणि यासोबतच मान्सूनचा आस असलेला कमदाबाद पट्टा असा उत्तर भारतातून, मध्य भारतातून, मध्य प्रदेशमधून अशा प्रकारे या कमदाबाद क्षेत्रापर्यंत येण्याचा अंदाज आहे. सध्या मॉडेल्स दाखवत नाहीत की बरेचसे मॉडेल्स असं दाखवत आहेत की शिअर झोन बनण्याची शक्यता कमी आहे, पण निसर्ग आहे, जर काही बदल झाला तर शिअर झोन होईल आणि काही ठिकाणचा पाऊस कमी होईल. पण सध्या तरी मॉडेलनुसार जोड क्षेत्र जे आहे मराठवाड्याच्या नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये हवेचं जोड क्षेत्र बनण्याची शक्यता दिसते शिअर झोनच्या ऐवजी. यामुळे नांदेड, परभणी, हिंगोली, लातूरमध्ये चांगल्या पावसाची शक्यता पुढील 3-4 दिवसांच्या दरम्यानच्या काळात राहील. असं नाही की सांगितलं की मी लगेच पाऊस होईल, पण हा हळूहळू पाऊस नांदेडच्या आसपासच्या भागांमध्ये वाढेल. बीडचा भाग असेल, हिंगोली भाग असेल, धाराशिव या ठिकाणीसुद्धा पावसाच्या नोंदी ह्या बऱ्यापैकी चांगल्या होऊ शकतात पुढील 4 ते 5 दिवसांच्या कालावधीमध्ये.
आणि जर का हे जोड क्षेत्र बनण्याऐवजी शिअर झोन बनला तर मुंबई, ठाणे, पालघरचा पाऊस कमी होईल आणि राज्याच्या दक्षिणेकडे फक्त सिंधुदुर्ग, गोव्याकडे पाऊस चांगला राहील. आणि शिअर झोन जर नाही बनला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये किंवा घाटाच्या भागांमध्ये चांगल्या पावसाची अपेक्षा या कमी दाबापासून आपण करू शकतो. त्यासोबतच जर सॅटेलाईट इमेज पाहिली तर सकाळपासून ज्या काही पावसाच्या नोंदी होत्या, जे की गडचिरोली, चंद्रपूरमध्ये चांगल्या जोरदार पावसाचे ढग होते, ते उत्तरेकडे सरकले, उत्तर पश्चिमेकडे सरकले. त्यामुळे आज भंडाऱ्यामध्ये, साकोलीमध्ये तसेच ब्रह्मपुरीमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. खास करून ब्रह्मपुरीमध्ये आत्तापर्यंत सकाळी 8:30पासून 93 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. आणि हा पाऊस आता नागपूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सक्रिय आहे. त्यानंतर वर्धा, अमरावती, यवतमाळ थोडेसे भाग आहेत. भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये हा पाऊस सध्या सक्रिय आहे आणि या ढगांची वाटचाल ही उत्तर उत्तर पश्चिम अशी आहे. त्यामुळे आज रात्री थोडंसं अकोला, त्यानंतर अमरावतीचे काही भाग असेल हलका मध्यम पाऊस होईल. त्यानंतर वाशिममध्ये कुठेतरी हलकेसे थेंब होतील. यवतमाळ, वर्ध्यामध्ये हलके थेंब होतील. नागपूरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. भंडारा, गोंदियामध्ये आज रात्री मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. यासोबतच धुळ्याच्याही पश्चिम भागांमध्ये साक्री, त्याला लागून असलेल्या नवापूरच्या भागांमध्ये थोडाफार पावसाचा ढग सध्या पाहायला मिळतोय. या व्यतिरिक्त धाराशिवमध्ये जर पाहिलं तर परांडा, भूमवाशीच्या आसपास पावसाचा ढग आहे, जो की पश्चिमेकडून पूर्वेकडे जात कळंब, केजच्या आसपास पाऊस देईल किंवा पुढे रेणापूरकडे सुद्धा यामुळे पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. तसेच पुणे शहराच्या आसपास हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत, जे की पूर्वेकडे सरकत दौंडच्या आसपास, बारामतीच्या आसपास क्वचित हलक्या थेंबांची शक्यता राहील. मोठ्या पावसाचा अंदाज सध्या तरी नाही आहे. त्यासोबत रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये पावसाची तीव्रता वाढू लागलेली आहे. मग दापोलीपासून ते इकडे सिंधुदुर्गमध्ये जर पाहिलं तर दोडामार्गपर्यंत चांगल्या पावसाचे ढग सध्या विकसित होताना दिसत आहेत. त्याचबरोबर रायगडमध्ये थोडेसे पावसाचे ढग येऊ लागलेत आणि मुंबई, ठाणे, पालघरला रात्री अधूनमधून पावसाच्या सरी पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग पाऊस सरी देत राहतील. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पावसाचा जोर हळूहळू रात्री वाढेल. कोल्हापूर घाटात चांगला पाऊस राहील. सातारच्या घाटातही पावसाचा जोर आज रात्री वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त सांगलीमध्ये कुठेतरी थोडेसे थेंब पडतील. नाशिक नगरमध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर उद्या राज्यात जो काय पावसाचा अंदाज आहे त्यामध्ये उद्यासुद्धा भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. असं नाही की सार्वत्रिक मुसळधार होईल, काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. तसेच शिअर झोन गेलेला आहे, त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची पुन्हा पुनरागमन होणार आहे. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही ठिकाणी 150 मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता या घाट विभागामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यासोबत मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिकच्या घाटामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही उद्यासाठी राहील.
तसेच साधारणतः वर्धा, यवतमाळ, नांदेडच्या काही भागांमध्ये उद्या मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील, सार्वत्रिक नसेल. लातूर, धाराशिव, सोलापूरचे पूर्व भाग, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना याही जिल्ह्यांमध्ये कुठे कुठेतरीच हलक्या मध्यम पावसाच्या नोंदी या उद्यासाठी होऊ शकतात. सार्वत्रिक पावसाची शक्यता याही जिल्ह्यांमध्ये सध्या नाही. खूप कमी ठिकाणी उद्या पावसाचा अंदाज राहील. त्यासोबतच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिमेकडील भाग असेल, बऱ्यापैकी मान्सून सरी पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होताना दिसतील. मध्यम मान्सून सरी, हलक्या मध्यम पावसाच्या सरी या अधूनमधून उद्या पाहायला मिळू शकतात. तर नाशिक, धुळे, नंदुरबारमध्ये कुठेतरी थोड्याशा पावसाच्या हलक्या मध्यम नोंदी होतील. नगर, सोलापूरच्या राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. कुठेच झाले तर हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. हा आपला अंदाज झाला. यानंतर जर आपण हवामान विभागाचा उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर त्यानुसार हवामान विभागाने उद्या चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर हवामान विभागाने मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबत पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुण्याचा घाटाकडील भाग, सातारचा घाटाकडील भाग आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागासाठी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या राहिलेल्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. तसेच हवामान विभागाने रत्नागिरीमध्ये उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट दिला आहे. तर सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिकमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर जालन्यामध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने क्वचितच हलक्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. बाकी या अंदाजामध्ये काय बदल झाला, काय अपडेट असेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळून देतील. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या.